नमस्कार, मी संदीप जगताप आणि तुम्ही पाहतात BHIMPRAHAR NEWS MARATHI वृत्तवाहिनी. नाशिकमध्ये परदेशी नागरिक अवैधरित्या वास्तव्य करत असल्याचा मोठा प्रकार समोर आला आहे. पोलिसांनी आडगाव परिसरात केलेल्या कारवाईत आठ बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. यातील काहींनी भारतीय कागदपत्रे मिळवल्याचेही उघड झाले आहे. पाहूया या विषयाची अधिकची बातमी. नाशिकच्या आडगाव भागात बांधकामावर मजुरी करणाऱ्या आठ बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. विशेष म्हणजे त्यांच्यापैकी तीन जणांकडे भारतीय आधार कार्ड आणि पॅन कार्ड आढळले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यातील एक जण तब्बल सहा वर्षापासून नाशिकमध्ये राहत होता, तर उर्वरित सात जण दोन महिन्यापूर्वी शहरात आले होते. सुरुवातीच्या तपासात असेही समोर आले आहे की हे नागरिक कोलकातामधील बँक खात्याद्वारे पैसे बांगलादेशला पाठवत होते. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहाराचाही तपास सुरू आहे. नाशिक पोलिसांची ही कारवाई निश्चितच महत्त्वाची आहे, पण यापुढे अशा घटना टाळण्यासाठी आणखी कठोर पावले उचलली जाणे आवश्यक आहे. बांगलादेशी नागरिकांना बनावट कागदपत्रे मिळवून देणारे स्थानिक लोक कोण आहेत आणि अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी काय पावले उचलली जातील यावर पुढील तपास अवलंबून आहे. तुमच्या भागातही असे प्रकार घडत असल्यास आम्हाला कळवा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा आणि अधिक अपडेटसाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनलला फॉलो करा.